गेम खेळतोय बघा कोण टीव्हीवर लाईव्ह. स्वराज दाखव कशाने खेळतोय पिलू गेम?
रिमोट.
रिमोटने खेळतोय. हॉर्न दाब, हॉर्न दाब, हॉर्न पण दाबायचा पिलू.
ब्रेक.
हळू आउट झाला. स्वरा इथं बसली आहे, स्वराच्या पप्पा आहेत, विराज बसलाय.
आता माझी बारी आहे. आता माझी बारी आहे.
आता मी जिंकून दाखवतो तुम्हाला.
नाही माझी.
हो का, गेम लोडिंग होतीये.
माझी
झाले स्टार्ट. हो का, असं तुम्ही पण टीव्हीवर रिमोटने ते पण गेम खेळू शकता. कॅम्प्युटरची वगैरेची काय गरज नाही. हो का, मस्त गेम आहे कारची. टायमिंग पण येतं तिथं, टायमिंग असतो. आणि आता त्यांचं चॅलेंज चालू आहे आता सध्या. 5 ड्रायव्हिंग म्हणजे 3 किमीचं आहे, ऑल 5 सेकंडचं आहे.
पागल आपली गाडी.
हो का, हॉर्न दाबा, हॉर्न दाबा, हॉर्न हॉर्न हॉर्न. हा कट मारला. हो का, कट मारलं की पॉईंट वाढतात.
आपली पागल गाडी आहे.
कट मारलं तसं पॉईंट वाढतात. किती छान आहे गेम बघा. ब्रेक दाबला, हॉर्न वाजवायची, ब्रेक दाबा, हॉर्न दाबा एकदा. हो का, पॉईंट वाढले. हो का, हॉर्न खूप भारी आहे. मुलं खूप मस्त खेळतात माझे गेम. इथं कॅम्प्युटर पण आहे इथं. हो का, हे पण आहे, कीबोर्ड पण आहे, पण त्याच्यावर खेळत नाही आहे कारण की त्यांना मोठ्या स्क्रीनवर खेळायला खूप आवडतं. तर चांगला गेम आहे, याच्यावर भरपूर गेम येतात, इन्स्टॉल करून आपण घेऊ शकतो. तर मस्त गेम खेळतात आहे ना भाऊ, भारी आहे ना, छान छान.
घाण
तर हो का, माझे मुलं कसे मस्त खेळतात गेम. आता स्वराजचे पप्पा खेळतात ते.
घाण घाण किती गेम लय घाटारी आहे.
हो का, रिमोटने. हो का, आउट आउट. तर प्लीज चॅनल Vaishali Dabhade Pune चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि असे व्हिडिओ बघा, खूप छान आहे, भारी आहे. आता हो का, जे म्हणत असले गेम वगैरे असतात आहे ना पिलू, तर तुम्ही पण खेळू शकता.
बेबी सांगते, बेबीला आवडली का?
आणि तुला आवडली गेम? हा, ती पण. आणि सगळ्यात भारी म्हणजे कसं आहे, आपलं स्क्रीन पण मोठी आहे आणि शिवाय रिमोटवरची आहे, तर ते भारी आहे. रिमोट आहे म्हणून भारी आहे. ब्रेक दाब, हॉर्न दाब, ब्रेक दाब असं तर.
मैं तो करने वाली हूँ.
Go fast fast.
ऐ, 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 ऐ. खाना कोण खायचा?
Break, baby out.
दूध पी थोडं.
आणि हा झोपत आहे, झोपत.
तो सकाळपासून झोपला नाही, स्कूलवरनं आला, खेळत बसला, झोपला नाही, आता झोपायला लागलेला आहे. असे मुलं आहेत. उठ पिलू, मारन तुला. भाऊ, दादा, उठ उठ.
गाडी गाडी गाडी.
ऐकत नाही. हो का, आता स्वरा खेळते. स्वरा, नीट खेळ. ब्रेक दाब.
आउट.
आउट.
तुम्हाला.
काय नाही आहे तिला. तर बहीण भावना, भेटू नंतर आपण. असंच बघत राहा व्हिडिओ. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हे पण झोपायला लागलं. दोघं पण न खाता पिता झोपलेले आहेत. सकाळी उठलेले तसं तर. चला ठीक आहे, बाय, भेटू.